नमस्कार मित्रांनो, Online Academy सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील लिपिक आणि शिपाई या पदासाठी आपण सर्व पेपर सिरीज चालू केलेले आहे. आणि जसं की याचं टाईमटेबलसुद्धा अनाऊन्स झालेलं आहे, 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत जिल्हा न्यायालयामधील भरतींच्या परीक्षा होणार आहेत. तर या अनुषंगाने आज आपण घेणार आहोत सातवा सर्व पेपर, जो की अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण TCS पॅटर्नवरील सर्व प्रश्न आपण समाविष्ट केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे या व्हिडिओचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. तर आपण वेळ न वाया घालवता पहिल्या प्रश्नापासून सर्व पेपर चालू करू. पहिला प्रश्न असा आहे, पहा बघा इथं काय दिलं आहे, 1920मध्ये टिंबटिंब यांनी दलितोद्धार सभा स्थापन केली. बघा इथं काय म्हणले, 1920मध्ये यांनी म्हणजे कोणी दलितोद्धार सभा स्थापन केली. तर यासाठी ते चार पर्याय दिलेत बघा. योग्य पर्याय उत्तर असणारे पर्याय क्रमांक 1 स्वामी श्रद्धानंद. स्वामी श्रद्धानंद यांनी 1920मध्ये दलितोद्धार सभा स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण आता. ऋणप्रभारित कणांना टिंबटिंब असे म्हणतात. बघा इथं काय म्हणलंय, ऋणप्रभारित कणांना काय असे म्हटले जाते. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 इलेक्ट्रॉन्स. काय येतं याचं उत्तर? इलेक्ट्रॉन्स. ऋणप्रभारित कणांना इलेक्ट्रॉन्स असं म्हटल्या जातं. पुढचा प्रश्न पाहू आपण. 1897मध्ये स्वामी विवेकानंद यांनी टिंबटिंबची स्थापना केली. बघा इथं काय म्हणले, 1897मध्ये स्वामी विवेकानंद यांनी कशाची स्थापना केलेली आहे? तर यासाठी याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 रामकृष्ण मिशन. कशाची? बघा, एकतर 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना झालेली आहे, तर ती स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा इथं 14 प्रश्न काय आहे, डॉक्टर एनी बेझंट यांनी टिंबटिंबच्या कार्यात भाग घेतला. बघा इथं काय म्हणले, डॉक्टर एनी बेझंट यांनी खालीलपैकी कशामध्ये भाग घेतला होता? तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 थिओसॉफिकल सोसायटीमध्ये डॉक्टर एनी बेझंट यांचा सहभाग होता. पुढचा प्रश्न, सचिन तेंडुलकर चे आत्मचरित्र कोणते? बघा सचिन तेंडुलकर यांचे आत्मचरित्र कोणते आहे? तर इथं चार पर्याय दिलेत. तर आत्मचरित्र असणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 उत्तर योग्य राहील यासाठी, प्लेइंग it my way. काय आहे सचिन तेंडुलकर यांचं आत्मचरित्राचं नाव काय आहे? Playing it my way. पुढचा प्रश्न आहे पाहू, खनिज संपत्तीने समृद्ध असलेला राज्यातील जिल्हा कोणता आहे? बघा इथं काय म्हणले, खनिज संपत्तीने समृद्ध असलेला राज्यातील जिल्हा कोणता आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर हा जिल्हा आपल्या राज्यामधील खनिज संपत्तीने समृद्ध असलेला जिल्हा आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, बालहत्या प्रतिबंधक गृह अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरचा होतखोला करणे हे कार्य कोणत्या समाजसुधारकाचे होय? बघा इथं काय म्हणले, बालहत्या प्रतिबंधक गृह व अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घराचा होद खुला करणारे हे कार्य कोणत्या समाजसुधारकांनी केलेले आहे? तर यासाठी चार पर्याय दिलेत बघा. पर्याय उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना आणि अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरचा होत खुला करणारे समाजसुधारक आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली? स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2, म्हणजेच कोण कोण? चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. पुढचा प्रश्न, ज्या तापमानास हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? बघा, ज्या तापमानास हवा ही बाष्पाने संतृप्त होते तर त्या तापमानाला काय असे म्हटले जाते? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, दवबिंदू असे म्हटले जाते. काय म्हटले जाते त्याला? दवबिंदू असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहू. तर पुढचा प्रश्न असा आहे की जगन्नाथपुरी हे शहर कोणत्या राज्यात आहे? बघा इथं काय म्हणले, जगन्नाथपुरी हे जे शहर आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, ओडिशा या राज्यामध्ये जगन्नाथपुरी हे शहर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मराठी व्याकरण चालू झालेलं सध्या. बघा इथं काय आहे, अद्री या शब्दासाठी समान अर्थाचा शब्द पर्यायामधून निवडा. बघा इथं काय म्हणले, त्यांनी अद्री हा शब्द दिलेला आहे आपल्याला, तर याला समानार्थी असणारा शब्द आपल्याला दिलेल्या पर्यायामधून द्यायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, पर्वत. अद्रीला समानार्थी शब्द कोणता आहे? पर्वत. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, कूच करण्याचे काम पद्धतशीर लष्करी शिस्तीबर हुकूम टापटीप सांभाळून झाले पाहिजे, या वाक्यात कोणता शब्द अशुद्ध लिहिला आहे? बघा वाक्य काय दिले बघा, कूच करण्याचे काम पद्धतशीर लष्करी शिस्तीबर हुकूम टापटीप सांभाळून झाले पाहिजे, या वाक्यामध्ये कोणता शब्द हा अशुद्ध लिहिला आहे आपल्याला सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, शिस्तीबर हुकूम हा शब्द अशुद्ध लिहिला गेलेला आहे. पुढचा प्रश्न पाहू. म्हण व त्याचा अर्थ यापैकी चुकीची जोडी ओळखा. बघा इथं काय दिलं, म्हण आणि त्याचा अर्थ दिलेला आहे, त्यापैकी आपल्याला चुकीची जोडी कोणती आहे, म्हणजे इथं चार पर्याय दिले आहेत त्याच्यापैकी एक पर्याय चुकीचा आहे. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, आले अंगावर घेतले शिंगावर आपलाच दोष लक्षात न येणे. ठीक आहे, तर हा पर्याय आपला चुकीचा आहे, बाकी तिन्हीसुद्धा राईट आहेत. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, कल्पवृक्ष, शास्त्र, पृथक्करण, अग्रगण्य, कर्तृत्व, ज्ञानेश्वर, सप्तशृंगी, ऋषी या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत? बघा शब्द दिले तिथं त्यांनी कल्पवृक्ष आहे, शास्त्र, पृथक्करण, अग्रगण्य, कर्तृत्व, ज्ञानेश्वर, सप्तशृंगी, ऋषी यामध्ये किती जोडाक्षरे आलेली आहेत हे सांगायचं आहे. तर योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2, 12 जोडाक्षरे आहेत. किती आहेत? 12 जोडाक्षरे आहेत, जवळपास एक डझनभर जोडाक्षरे आहेत. पुढचा प्रश्न, घामोळे हा शब्द कोणत्या संधी प्रकारात मोडतो? बघा घामोळे हा जो शब्द आहे तर तो खालीलपैकी कोणत्या संधी प्रकारामध्ये मोडतो? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 उत्तर योग्य राहिलेला, पररूपसंधी. कोणता शब्द आहे घामोळे? पररूपसंधी. पुढचा प्रश्न पाहू आपण, आरोग्य हीच खरी संपत्ती या वाक्यात कोणत्या प्रकारचे क्रियापद आलेले आहे? वाक्य काय दिले? आरोग्य हीच खरी संपत्ती हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आलेले आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, अध्याहत क्रियापद. कोणतं क्रियापद? अध्याहत क्रियापद आलेलं आहे. पुढचा प्रश्न, पुढील पर्यायातील एकवचन अनेकवचन असणारा योग्य पर्याय निवडा. बघा एकवचन आणि अनेकवचन असणारा पर्याय सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4, गळू गळवे. काय ते? गळू गळवे हे एकवचनी आणि अनेकवचनी बरोबर पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी तृतीय विभक्तीचा कारकार्थ सामान्यतः कोणता असतो? बघा इथं तृतीय विभक्तीचा कारकार्थ कोणता असतो? तर 4 पर्यायापैकी उत्तर इथं पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे, कर्म. कोणता असतो? कर्म असतो. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, आजोबांनी वृत्तपत्रांची नावे सांगितली या वाक्याचे अकर्मक कर्तरी प्रयोग बनवा. बघा वाक्य काय दिले? आजोबांनी वृत्तपत्रांची नावे सांगितली याचा आपल्याला अकर्मक कर्तरी प्रयोग बनवायचा आहे. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, आजोबांना वृत्तपत्रे आवडतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी मिश्र वाक्य कोणते आहे? मिश्र वाक्य सांगायचे, 4 वाक्यापैकी एक वाक्य आहे जे मिश्र वाक्य आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. बघा पर्याय क्रमांक 2 काय आहे? मी ते खेळणे तात्काळ विकत घेतले कारण ते मला आवडले. कारण ते मला आवडले हे आपलं मिश्र वाक्य आहे. पुढचा प्रश्न पाहू. मित्रांनो इंग्रजी व्याकरण सुरू केलं. बघा इथं काय म्हणले, time fly faster than one can imagine, find an error in the given sentence. चूक शोधायची आहे. तर याचं उत्तर इथं बघा, इथं टाईम फ्लायच्या ऐवजी इथं टाईम फ्लाईज यायला पाहिजे. काय यायला पाहिजे इथं? फ्लाईज असं तिथं यायला पाहिजे. बघा इथं पर्याय क्रमांक 1 मध्ये चूक आहे, टाईम फ्लाय. पुढचा प्रश्न, choose the exact meaning of the idiomatic expression phrase. इथं फ्रेज काय दिली बघा, लॉयन शेअर. तर याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर याचं योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 3, लार्जेस्ट पार्ट. काय येतं? The largest part. पुढचा प्रश्न आहे, Choose the most appropriate preposition to fill in the blank. Preposition द्यायचे इथं आपल्याला. वाक्य बघा, It feels amazingly refreshing to walk the banks of the river. तर इथं आपल्याला प्रिपोजिशन काय असू शकतं? अलॉंग येतं. काय येतं? पर्याय क्रमांक 4 अलॉंग. पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. याचं उत्तर काय येतं? Along. It feels amazingly refreshing to walk along the banks of the river. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न, What is the present perfect continuous tense of the following sentence? इथे एक वाक्य दिले आपल्याला, तर त्याचं आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स सांगायचं आहे. वाक्य काय, वाक्य कोणतं बघा, Ishan goes for his morning walks every day. हे वाक्य आपलं सिम्पल प्रेझेंटमध्ये, तर याचं आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस सांगायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 उत्तर योग्य आहे बघा. Ishant has been going, Ishant has been going for his morning walk every day. पुढचा प्रश्न, From the given options choose the closest in the meaning. म्हणजेच काय सिमिलर मिनिंग द्यायचे आपल्याला. वाक्य काय दिलं बघा, The man was notorious for gambling and has lost all his wealth in the process. तर इथं अंडरलाईन वर्ड कोणता आहे बघा, नोटोरियस. याचा आपल्याला सिमिलर मिनिंग द्यायचा आहे. तर याचं उत्तर काय येतं? इनफेमस. काय येतं उत्तर? इनफेमस म्हणजेच काय? कुप्रसिद्ध. नोटोरियस म्हणजेच काय? कुप्रसिद्ध. पुढचा प्रश्न, Identify the correctly spelled word from the given. Correctly spelled word द्यायचे, बरोबर स्पेलिंग असलेला पर्याय. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. पेल म्हणजेच काय? निस्तेज. हाच पर्याय बरोबर आहे, याची स्पेलिंग बरोबर आहे. बाकीची स्पेलिंग ही जी आहे चुकीची आहे. इथं ए यायला पाहिजे, इथं ए आहे आणि इथं झेड नाही यायला पाहिजे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न पाहू आपण. Convert the sentence from indirect speech to direct speech. इथं आपल्याला उलटं करायचं आहे, इनडायरेक्टमध्ये वाक्य दिले तर त्याला डायरेक्ट करायचं आहे. तर वाक्य बघा इथं काय दिलं, वाक्य आहे की Lisa requested the teacher to let her take the test. तर याचं उत्तर काय येतं बघा डायरेक्ट स्पीचमध्ये. उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, Lisa said to the teacher please let me take the test. हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू. One who is interested in the welfare of other people. बघा, one who is interested in the welfare of other people. Find the best one word expression, one word substitution द्यायचे. उत्तर येतं अल्ट्रुइस्ट. जो माणसांचा भल्यांचा विचार करतो त्याला अल्ट्रुइस्ट म्हणतात. पुढचा प्रश्न, Choose the most appropriate article, fill in the blank. Article द्यायचे. बघा इथं सुरुवातीला शब्द दिला शुगर, शुगरला आर्टिकल लागत नाही. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक 1 आहे नो आर्टिकल is required. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न असा आहे की choose the appropriate option that expresses the meaning of the underline part. एका वाक्यामध्ये दिले अंडरलाईन, तर त्याचं मिनिंग सांगायचे. वाक्य काय बघा, my friend got the sack from his first job yesterday. Got the सॅकचं आपल्याला मिनिंग द्यायचे, अंडरलाईन केलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, वॉज डिसमिस्ड फ्रॉम. बघा, my friend was dismissed from his first job yesterday. पुढचा प्रश्न. तर मित्रांनो, आता उत्तरे देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. 31वा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा इथं काय दिले, चंद्र, पृथ्वी, सूर्य सरळ एकाच रेषेत येतात, त्या स्थितीला काय म्हणतात? चार पर्याय दिलेत बघा, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, अमावस्या, अष्टमी. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण घेतलेलं बघा सातवा सराव पेपर, जो की अतिशय महत्त्वपूर्ण होता. जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.